आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 165 रुपये साई. 140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 170, 1 2 71 रुपये, 171 रुपये सही. 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 85, 1 2 85 रुपये, मयूर. 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 93, 94, 95 रुपये, 96, 98, 100 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 108 रुपये, 108 रुपये चेतन, 80 रुपये, 82 रुपये, 86, 88 रुपये, 90 रुपये प्रसन्न, 10, 15, 20, 85 रुपये यनमार्क.
नवा 85 रुपये, 8.5 रुपये.
110, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये,
नवा कांदा
165 रुपये, 105 रुपये यनमार्क. 10, 15, 20 रुपये पप्पू
नवा.
रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 165 रुपये, 165 रुपये यनमार्क.
नवा जुना कांदा जुना.
94 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 97 रुपये, 98 रुपये, 100 रुपये राजू, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 151 रुपये अधिक, 86, 88, 88 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 98 रुपये, 100 रुपये, 100 रुपये चेतन, 10, 15.
60, 65, 70, 75, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 86, 88 रुपये, 90 रुपये, 50, 160, 65 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 175 रुपये मयूर. 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 125 रुपये राजू.